या विसर्जनासंदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, तुम्ही नेमके आता कुठे आहात आणि सध्या तिथलं वातावरण कसं आहे?
जान्हवी, मी सध्या गिरगाव चौपाटीवरती आहे आणि मोठे मोठे गणपती असतील, घरगुती आसपासचे गणपती असतील, ते विसर्जनासाठी याच गिरगाव चौपाटीवर येताना पाहायला मिळतात. काही जण जे आहेत ते कारमधून आपले गणपती जे आहेत, घरगुती गणपती जे आहेत ते आणताना पाहायला मिळतात. एकंदरीतच आत्ता हा गिरगाव चौपाटीचा परिसर जरी शांत वाटत असला तरी सुद्धा दुपारी 2 नंतर याच ठिकाणी गजबजलेली गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. अगदी छोटासा गणपती जो आहे तो देखील या ठिकाणी आणलेला आहे. ज्या चिमुकल्या आहेत त्या या गणपती विसर्जनासाठी आलेल्या आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर गणपती घरामध्ये असताना एक वेगळीच भावपूर्ण वातावरण जे आहे ते या ठिकाणी आता पाहायला मिळते. कारण गणपती घरामध्ये असताना एक वेगळंच चैतन्य, एक वेगळंच उत्साह लहान मुलांमध्ये असतो. त्या गणपती समोर ठेवलेला मोदक असेल, लाडू असेल, हे घेण्याकरता तो एक उत्साह असतो. मात्र आजपासून हे कुठेतरी नाहीसं होणार आहे, कारण गणपती जे आहेत ते आपापल्या गावाला जाणार आहेत. त्यामुळे सर्व पूर्ण भावपूर्ण वातावरणामध्ये या गिरगाव चौपाटीवरती सर्वच गणपती जे आहेत ते येताना पाहायला मिळणार आहेत. आणि याच सोबतच आपण जर पाहिलं तर मुंबईतले मोठे मोठे गणपती म्हणजे मुंबईचा राजा असेल, लालबागचा राजा असेल, यांसारखे गणपती जे आहेत ते प्रस्थान जरी झाले असले तरी सुद्धा काही तासानंतर ते या ठिकाणी पोहोचतील आणि त्यांचं विसर्जन या गिरगाव चौपाटीवरती होताना पाहायला मिळणार आहे.
जी
जान्हवी.
जी जी कुणाल, आपण असेच जोडलेले राहा, आम्ही थोड्याच वेळात तुमच्यापर्यंत येतोय.